फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, संध्याकाळचे वाजले आहेत पाच साडेपाच आणि बाहेर आताच बघा पाऊस चालू होता, तर आता उघडलेला आहे. तर म्हणलं मस्त अशी कांदा भजी बनवावं. मस्त अशी कांदा भजी चालू आहेत बघा. तर इकडे ठेवला आहे मी चहा. आज काही नाही, आज कोरा चहा आहे बघा. दूधवाला आमचा गावाला गेला आहे, दोन दिवस काही येणार नाही, त्याच्यामुळं कोरा चहा बनवायचा आहे. तर बघा, आपली कांदा भजी तयार झालेली आहे. तर चहा उकळतोय बघा. तर चहा सोबत खायचे मस्त. चहा पण आलाय बघा उकळत. आज काही नाही, साधा आपलं कोरा चहा आहे, दूध नाही आज चहाला. तर बाहेर असं मस्त गार वातावरण असलं तर चहा आणि कांदा भजी खूप छान लागतात. तर चहा बघा आपला झालेला आहे तयार. तर मस्तपैकी कोरा चहा आणि कांदा भजे. तर या सगळ्यांनी कांदा भजे खायला आणि चहा प्यायला. तर माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात प्लीज मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. लाईक तर कोणी करीतच नाही बघा, नुसतं व्हिडिओ बघतात. तर आपले सबस्क्राईब वाढले पाहिजे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.